शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी सोमनाथ हुलगे. शेतकरी बांधवांनो, आपण ज्या क्षेत्रामध्ये उभा आहे त्या प्लॉटमध्ये पहिलं केळीचं पीक होतं. केळीचा खोडवा संपल्यानंतर शेतकरी बांधवांनो आपण ह्या शेताची मशागत केली. मशागत करताना शेतकरी बांधवांनो आपण जो आता नवीन आलेला कटर जो आहे ट्रॅक्टरला मागं जोडला जातो तो, त्या कटरच्या साहाय्याने पूर्ण केळी भोगा केली जाते. जसं की आपण कडबाकुटी करतो तशी मशीन आहे ती, त्या ट्रॅक्टरला जोडली जाते. त्या मशीनच्या साहाय्याने पूर्ण आपले केळीचे धोडं भोगा होऊन पडतात कडबाकुटीसारखी सेम. आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपण त्या प्लॉटमध्ये दोन तीन वेळा हारो मारला. तव्याचा जो हारो असतो ते हारो मारला तीन ते चार वेळा आपण. त्यानंतर जमीन थोडी सुकून दिली आणि पाच सात दिवसांनंतर त्या प्लॉटमध्ये आपण डबल पलटी ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरट केली. नांगरट केल्यानंतर पण सात आठ दहा दिवस आपण जमीन सुकून दिली थोडी. आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपण या प्लॉटमध्ये परत एकदा आपण जो थव्याचा हारो आहे तो हारो मारला दोन वेळा. त्यावेळेस जमीन पूर्ण तयार झाली. केळीचं रान असल्यामुळे शेतकरी बांधवांनो थोडं आपल्याला जमीन तयार करण्यासाठी त्रास झाला शेतकरी बांधवांनो. त्यानंतर आपण शेतकरी बांधवांनो या प्लॉटमध्ये आज आपण सरी सोडलेली आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने पाच फुटी. पाच फुटी सरी सोडल्यानंतर शेतकरी बांधवांनो आपण या सरीमध्ये आज बेसळडोस टाकायचं काम चालू आहे. बेसळडोस टाकत असताना शेतकरी बांधवांनो आपण या प्लॉटसाठी प्रति एकर सहा पोती सुपर गोळी, दोन पोती पांढरं पोटॅश, पंचवीस किलो युरिया, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, दहा किलो फेरस सल्फेट, पाच किलो मॅग्नीज सल्फेट, एक किलो कॉपर सल्फेट. आणि आपलं केळी जमीन असल्यामुळे ह्या प्लॉटला, ऊसाच्या प्लॉटला खोडकिडीचा प्रादुर्भाव जास्त होणार आहे आपण ह्या प्लॉटमध्ये ऊस लावत असताना. तसेच म्हणून या या प्लॉटला खोडकिडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून फिप्रोनिल म्हणून जे कीटकनाशक येत आहे ए पी एम सी कंपनीचं फर्टेरा, ते आपण या प्लॉटमध्ये वापरले शेतकरी बांधवांनो. हा डोस आपण टाकून तो डोस टाकण्यापूर्वीपेक्षाही शास्त्र शास्त्र सांगतात शेतकरी बांधवांनो की आपण जो डोस टाकत आहे तो डोस टाकण्यापेक्षाही तो मातीआड झाला पाहिजे किंवा मातीमध्ये मिक्स झाला पाहिजे. यासाठी शेतकरी बांधवांनो आपण पाठीमागं बैलाच्या साह्याने तो डोस बुजवण्यासाठी बैलाच्या साह्याने खुडकीचं जे अवजार असतं त्या अवजाराच्या साह्याने आपण तो डोस बुजवत आहे. त्यापासून डोस बी बुजवला जातोय आपला. आणि दुसरी गोष्ट, आपण जी सरी सोडतो ट्रॅक्टरच्या साह्याने रिझर्वने, त्यावेळेस रिझर्वच्या खाली खड्ड्यामध्ये जास्त रान निबर आलेलं असतंय, तिथं त्यावेळेस आपण ज्यावेळेस कांडी दाबतो त्यावेळेस ऊसाची कांडी दबत नाही. त्यामुळे म्हणून आपण एक खोडकी साह्याने सरी थोडी भुसभुशीत केल्यामुळं सरी पोकळ होती. त्यामुळे आपली ज्यावेळेस कांडी दाबणार आहे त्यावेळेस कांडी पण व्यवस्थित दाबली जाते. आणि ज्यावेळेस कांडी आपण दाबतो त्यावेळेस त्या कांड्याखाली जारवा फुटणार आहे, पांढऱ्या मुळ्या सुटणार आहेत. त्यावेळेस पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी पण खाली त्याला भुसभुशीत जमीन असणार आहे. त्यामुळे म्हणून आपण ऊस लागवड करण्यापूर्वी ही कामं करणं गरजेचं आहे. या प्लॉटमध्ये आपण बेसळडोस टाकून खोड्या साह्याने खोडकी मारल्यानंतर या प्लॉटमध्ये आपण ड्रीप हातरणार आहे. शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या प्लॉटची उशी पायथी वणणे किंवा दंड वणणे हे काम केलेलं नाही किंवा करतही नाही मी शेतकरी बांधवांनो, किंवा करायची गरजही नाही. ज्या शेतकरी बांधवांना ड्रीप आहे त्या शेतकरी बांधवांना ही काय करायची गरज नाही. ड्रीप हातरून घ्यायची आहे. ड्रीपने एक दोन तीन तास पाणी सोडायचं आपल्या जमिनीच्या वापशाच्या परिस्थिती बघून.
जेणेकरून आपली कांडी व्यवस्थित बुडली पाहिजे. एवढ्या सर्व फक्त पाणी सोडायचं, जास्त पाणी सोडायची गरज नाही. आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपण बेणं आणून बेणं खांडून बेणे एक डोळी लागवड करत असताना बेणं खांडून आपण यामध्ये बेणे प्रक्रिया करून लागवड करणार आहे. कशी लागवड केली जाईल किंवा बेणे प्रक्रिया कशी केली जाईल, बेणं कुठल्या व्हरायटीचं असेल, या सर्व आपल्याला इथून माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये इथून मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. आपला सोमनाथ हुलगे.